नमस्कार. आज दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजपनं दणदणीत विजय मिळवला आहे. दिल्लीत भाजपनं सत्तर पैकी तब्बल अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या, तर आम आदमी पार्टीची सत्ताधारी पार्टी होती अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला केवळ बावीसच जागा यंदा जिंकता आलेल्या आहेत. या निवडणुकीबाबत म्हणायचं झालं तर आणखी एक गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं दिल्लीमध्ये तीस जागा जी लढवल्या होत्या. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीत दोन गट निर्माण झाले होते, शरद पवार गट आणि ajit pawar गट, अशा दोन गटांमध्ये राष्ट्रवादी विभागली गेली होती आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीनं दिल्ली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्याच पद्धतीने तीस उमेदवार त्यांनी दिल्लीत उभे केले होते. परंतु राष्ट्रवादी ajit pawar गटाला दिल्लीमध्ये खास कामगिरी काहीच करता आली नाही. एकूणच आपण जर मतांची आकडेवारी जर पाहिली तर एकूण झालेलं वोटशेअर आहे त्यामध्ये फक्त शून्य पॉईंट झिरो चार टक्के इतकी मतं राष्ट्रवादीला दिल्लीत घेता आलेली आहेत. काही मतदारसंघाचा आपण या ठिकाणी आता आढावा घेणार आहोत. हे मतदारसंघ जिथे राष्ट्रवादीनं आपले उमेदवार त्या ठिकाणी उभे केले होते तेच मतदारसंघ, काही मतदारसंघ आहेत त्यावर आपण नजर टाकणार आहोत. सुरुवात करूया चांदनी चौक मतदारसंघातून, कारण ह्या जागेवर देखील राष्ट्रवादीनं आपले उमेदवार उभा केला होता. चांदनी चौक विधानसभेबद्दल पाहायचं झालं तर ही जागा आम आदमी पार्टीच्या पुरंदर सिंग सौनी यांनी जिंकलेली आहे. भाजप आणि आपमध्ये ही लढत झाली होती, तर इथे राष्ट्रवादीने देखील आपला उमेदवार उभा केला होता. मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवार असलेल्या खालिद उर रहमान यांना अवघ्या एक्क्याऐंशी इतके मतं मिळालेत. जर एकूण झालेलं जर मतदान पाहिलं तर नोटाला दोनशे त्रेपन्न मतं आहेत, मात्र राष्ट्रवादीच्या उमेदवाराला अवघे एक्क्याऐंशी इतके मतं मिळालेले आहेत. त्यामुळे नोटापेक्षाही कमी मतं ही राष्ट्रवादीच्या उमेदवाराला इथं मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या मतदारसंघावर आपण जर नजर टाक-, नजर टाकली तर मोतीनगर या मतदारसंघात देखील ajit pawar यांनी आपला उमेदवार त्या ठिकाणी दिलेला होता. मोतीनगर मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून अनेक दिग्गज या ठिकाणी चर्चेत होते, त्यामधून सन्नाउल्ला यांना उमेदवारी राष्ट्रवादीने दिली होती, परंतु सन्नाउल्ला यांना अवघे साठ मतं मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कुठेतरी शंभर देखील मतं या उमेदवाराला मिळालेले नाहीत. त्यामुळे राष्ट्रवादीचं दिल्लीमध्ये असणारं वजन यातून आपल्याला दिसतंय. तर असे अनेक मतदारसंघ आहेत, तर त्यापैकीच एक असणारा दुसरा मतदारसंघ म्हणजे छत्तारपूर मतदारसंघ. छत्तारपूर विधानसभा मतदारसंघाची जर आकडेवारी जर आपण या ठिकाणी पाहिली तर या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे करतार सिंग तन्वर हे विजयी झालेले आहेत. त्यांनी आपच्या उमेदवार ब्रह्मसिंग तन्वर यांचा पराभव केला आहे. इथं देखील राष्ट्रवादीनं आपले नरेंद्र नावाचा एक उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरवला होता.
त्यांना देखील फक्त एकशे त्र्याहत्तर इतकीच मतं मिळालेत. तर इथे नोटाला जर मतं बघितली, या मतदारसंघात नोटाचे मतं आहेत आठशे अडुसष्ट आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली जी मतं आहेत ती आहेत फक्त एकशे त्र्याहत्तर. त्यामुळे इथे देखील राष्ट्रवादीचा खराब परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर आणखी एक मतदारसंघ आहे संगम विहार मतदारसंघ. हा मतदारसंघ देखील इथल्या समस्यांमुळे हा प्रचंड या ठिकाणी चर्चेत होता, या मतदारसंघाकडे लक्ष लागलं होतं आणि त्यामध्ये अजित पवारांनी या मतदारसंघात देखील आपला उमेदवार जो आहे तो उभा केला होता. कमार अली यांना उमेदवारी या मतदारसंघातून मिळाली होती. कमार अली यांना अवघे अठ्ठ्याहत्तर इतकंच मतं मिळालेले आहेत. म्हणजे विजयी उमेदवारांची जर आपण मतं बघितली, चंदन कुमार हे विजयी झालेत, त्यांना चोपन्न हजार मतं मिळालेत, परंतु राष्ट्रवादीच्या कमार अली यांना अठ्ठ्याहत्तर मतं आहेत. इथंही नोटापेक्षा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली मतं ही कमीच आहेत. अजून एक मतदारसंघ बघूयात, लक्ष्मीनगर मतदारसंघ. लक्ष्मीनगर मतदारसंघ दिल्लीतील हा एक प्रतिष्ठित असा मतदारसंघ मानला जातो. या या निवडणुकीत या मतदारसंघात गेल्या वेळी इथे भाजपचे उमेदवार पराभूत झाले होते, मात्र यंदा भाजपनं बाजी मारली. मात्र राष्ट्रवादीनं देखील राष्ट्रवादीनं उभ्या केलेल्या उमेदवाराला इथं काही खास कामगिरी करता आली नाहीये. नमाहा नावाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या ठिकाणी रिंगणात होता आणि या उमेदवाराला केवळ अठ्ठेचाळीस इतकी मतं ठिकाणी नोटापेक्षा अजित पवार यांच्या उमेदवाराला कमी मतं मिळाली आहेत. तर एकंदरीत आपण पाच सहा मतदारसंघाचा आढावा घेतला, परंतु तीस उमेदवार ajit pawar यांनी रिंगणात उतरवले होते. या सर्व मतदारसंघात काही अपवाद जर सोडला तर एकाही मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या उमेदवाराला पाचशे किंवा हजार पेक्षा जास्त मतं घेता आलेली नाहीये. महत्त्वाचं म्हणजे नोटाला पडलेल्या मतांपेक्षाही कमी ajit pawar यांच्या उमेदवारांना इथे मतं पडलेली आहेत. त्यामुळे ajit pawar यांना दिल्ली काही समजलेली नाहीये, दिल्लीत काही त्यांचा जम बसलेला नाहीये. त्यामुळे दिल्ली अभी बहुत दूर आहे असंच म्हणण्याची वेळ कुठेतरी आलेली आहे. आणि हीच गत रामदास आठवले यांची देखील आहे. राम रामदास आठवले यांनी देखील रजिंदर नगर असतील, सुलतानपूर, सीलामपूर, कोंडली या मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले होते. स्वतः ते केंद्रीय राज्यमंत्री होते, त्यामुळे कुठेतरी आर पी I Athawale गटाला यश मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र एकाही मतदारसंघात आठवलेंच्या उमेदवाराला पाचशे मतं देखील गाठता आलेली नाहीत. त्यामुळे जी अजित पवारांची अवस्था आहे तीच गत रामदास आठवलेंची देखील आहे असंच म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.